विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके यांनी आज शरद पवार यांची भेट घेतली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या भेटीला महत्त्व प्राप्त झाले आहे. विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाल्यानंतर भगीरथ भालके यांनी बीआरएसमध्ये प्रवेश केला होता. अभिजित पाटील यांची राष्ट्रवादीमधून एक्झिट झाल्यानंतर भगीरथ भालके पुन्हा एकदा राष्ट्रवादीकडे जाणार अशी चर्चा आता सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांना 45,000 मताचे मताधिक्य मिळाले होते. त्यामुळे बीआरएसचे नेते भगीरथ भालके हे महाविकास आघाडीकडे जातील असा अंदाज बांधला जात होता. आज भगीरथ भालके यांनी शरद पवार यांची भेट घेतल्यामुळे भगीरथ भालके हे महाविकास आघाडीचे विधानसभेचे उमेदवार होण्याची शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.